हे बघा इथं भाजीपाला आहे बघा, पालक आहे इथे.
पालेभाज्या घ्या, पालेभाज्या. काय ते पालक
मेथी कशी आहे? हा,
रुपये वीस.
वीस रुपये मेथी, छान आहे, फ्रेश आहे.
भाज्या सगळ्या फ्रेश असतात.
कोथिंबीर फ्रेशच आहे, दिसायला लागले ना.
बारा वाजता खाल्लेल्या भाजी आहेत.
चुका आहे. करडीची भाजी आहे बघा, आमची आवडती, मला खूप आवडते करडीची भाजी. बघा हे करडीची करडीची भाजी आहे बघा,
काय म्हणले मॅडम?
ह्याला
मेथी चांगली वाटायली म्हटलं की
भाज्या सगळ्या चांगल्या असतात माझ्या.
करडी भाजी, करडी.
मला इथून वीस वीस गड्ड्याची ऑर्डर असतात मला नांदेडसिटीला.
हा
वीस सगळ्या बायांना त्यांच्या बसून बाया ऑर्डर टाकतात मला.
हा का?
हे घालू खाली.
हम्म. काय काय घेतले का?
तीळ, जवस, पापड्या आणि हे घेत.
हे का पापड्या घेतल्यात. हे कलरफुल आणि हे काय व्हाईट
हे ते तसले तसं का त्रिको ट्रायंगल.
ट्रिको ट्रायंगल. हा ट्रायंगल.
ट्रायंगल नसेल
हा
लग्नात मिळतं की ते.
हा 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 हा.
अजून पेट्रोलला पैसे देतात सगळ्या बाया मिळून मला.
अरे वा, कशाला पेट्रोलला पैसे?
भाजी चांगल्या असतात. अजून
पालक आहे काय
अरे वा,
तुमच्या तरी त्यांना भाजी नाही.
सुका पालक आहे.
मस्त आहे. मला मेथी लय आवडली, मेथी आणि करडी. वर वर काढले बघ, ही करडी छान आहे.
काय घ्यायचं? मेथी पण घ्यायची ना?
हा एक मेथी घे, एक करडी घे. आपलं तांदूळचा पण छान. आज भाज्या सगळ्याच फ्रेश आहेत पण. आणि हा लाल माठ पण छान आहे बघा. मुळा बघा, मुळा तर केव्हा पण येतो, बारा महिने असतो मुळा. अं, बीट आहे, पुदिना आहे,
कशी दिली मेथी?
मस्त आहे. आठवडी बाजार आमच्या इथं दर रविवारी बाजार असतो बघा. शेवग्याच्या शेंगा पण छान आल्यात. कांदे, टमाटे, कैऱ्या छान आल्यात सगळं. सासवडवर नेते सर्व हा बाजार म्हणतात ते, कारण त्याचं नाव सा-, सासवडचा भाजीपाला आहे. तेजूच्या आमच्या समोर भाजी ठेवली, वरडायला लागली तेजू. तेजू <laughs> काढू काढू, थांब हा, थांब काढू. बघा सर्व चकली वगैरे मिळते, चकली, शेव सर्व प्रकारचे आहेत असे, चिवडा. काय नाही तेवढंच घे. भडंग. हे ना महिला बचत गट यांच्याकडून आहे हा शेतकरी आठवडे बाजार विक्री. हे आहे, दोडके आहे, गाजर आहे, दुधी भोपळा, फ्लावर, कोबी, हम्म, मटार, काकडी पण आहे बघा, मस्तपैकी काकडी आहे.
आठवड्याची भाजी खरेदी केली आठवड्याच्या बाजारामधून. दर रविवारी आमच्या इथे भाजी मार्केट असतं. सासवडवरून येतात भाजी घ्यायला.
कुठ कोणत्या कोणत्या भाज्या आहेत त्याच्यात?
नंतर मग समोरच एक मोमोज बनवतात. चला मग म्हणलं मोमोज खाऊया.
हा.
मोमोज खायची इच्छा झाली. बऱ्याच दिवसांनी मोमोज खाल्ले मी. व्हेजिटेबल, सोमवार होता म्हणून व्हेजिटेबल, नाही संडे होता, संडे होता म्हणून मी व्हेजिटेबल मोमोज खाल्ले. इच्छा झाली पण माझी खायची इच्छा. मला चिकन मोमोज पण फार आवडतात आणि टेस्टी पण होते मोमोज, छान होते मोमोज, आवडले मला.